मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, मंत्रिमंडळातील माझे सहकारी मंगलप्रभात लोढा, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व दिग्गज साहित्यिक, सत्कार मूर्ती, पुरस्कार विजेते, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर, आमच्यासमोर बसलेले ज्यांनी पुरस्कार मिळवला आहे ते सर्व साहित्यिक आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या तमाम मराठी भाषिकांना, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मराठी भाषेचा मंत्री म्हणून मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या दिनाच्या निमित्तानं जो विंदा करंदीकर पुरस्कार मराठी भाषेच्या माध्यमातून दिला जातो तो या वर्षीपासून गेटवे ऑफ इंडियाला द्यावा अशी संकल्पना आमच्या सगळ्यांच्या नजरेसमोर आली आणि आज त्याला मूर्त स्वरूप प्राप्त होत आहे. आज सकाळी देखील मला मुद्दामून शिंदे साहेबांना आणि दादांना इथं सांगितलं पाहिजे की ज्या कुसुमाग्रजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो त्यांच्या गावी शिरवाडेला मी राज्याचा भाषेचा मंत्री म्हणून स्वतः गेलो होतो आणि त्यांना आदरांजली म्हणून कुसुमाग्रजांचं जे जन्मगाव आहे ते गाव देखील आज आम्ही कवितांचं गाव म्हणून जाहीर केलं. आणि नुसतं जाहीर केलं नाही तर तिथे पहिलं दान दालन देखील सुरू केलं आणि त्या दालनाच्या उद्घाटनाला स्वतः कुसुमाग्रजांची नात शिरवाडकर देखील त्या ठिकाणी, शिरवाडकर ताई देखील त्या ठिकाणी उपस्थित होत्या. मला या विभागाच्या माध्यमातून एकच गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे. साहेब, मी अनेक वेळा सांगताना असं सांगितलं की महाराष्ट्र राज्याचे सगळे मंत्री हे महाराष्ट्राच्या राज्यापुरतं मंत्रीपद भूषवत असतात, पण आपल्या आशीर्वादानं मराठी भाषेचा मंत्री झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मराठी भाषेचा विभाग हा आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करतो. कारण इथे शोभणे सर देखील आहे, सदानंद मोरे साहेब देखील आहेत. आमच्या विभागाची सतरा बृहन मंडळं, मराठी मंडळं ही परदेशामध्ये चालतात आणि आता ती सतराची बृहन मंडळं पन्नास करण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे आणि त्याला देखील आम्हाला फार मोठ्या पद्धतीनं यश येत आहे. पुण्यामध्ये झालेलं विश्व मराठी संमेलन असेल की याच्यानंतर मराठी भाषेसाठी होणारे निरनिराळे उपक्रम असतील, मला सर्वप्रथम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की हे उपक्रम चालू करत असताना आणि या वर्षीचं हे मंत्रिपद भूषवत असताना आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि अभिजात भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की दिल्लीमध्ये ज्यावेळी आम्ही गेलो होतो त्यावेळी सांस्कृतिक मंत्र्यांना हे देखील सांगितलं की तुम्ही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिलेलाच आहे, परंतु त्याचबरोबर तुम्ही प्राकृतला देखील अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. आणि आमच्या सदानंद मोरे सरांनी तर सांस्कृतिक मंत्र्यांबरोबर तिथं डायरेक्ट त्याला संवाद म्हणा, वादविवाद म्हणा, जे काय असेल ते डायरेक्ट सांस्कृतिक मंत्र्यांना सांगितलं की जसं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे तुम्ही आम्हाला निधी देणार आहात, तसं प्राकृत हे देखील महाराष्ट्राचा बेस आहे, त्याच्यामुळे प्राकृतला देखील अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आम्हाला केंद्र शासनाकडनं निधी मिळाला पाहिजे. आणि ती सदानंद मोरे सरांची मागणी ही केंद्र सरकारनं मागणी मान्य केली. प्राकृतचा प्रस्ताव देखील आम्ही आता केंद्र शासनाकडे पाठवणार आहोत. आणि म्हणून मराठी माणूस, मराठी भाषा, दादा मला आपल्याला अर्थमंत्री म्हणून एक विनंती करायची आहे की आपल्याला आठवत असेल की बाबासाहेब कुपेकर ज्यावेळी विधानसभेचे अध्यक्ष होते त्यावेळी आपण सीमा भागासाठी एक उपक्रम राबवला होता. दरवर्षी आपण दहा कोटी रुपये सीमा भागातल्या ग्रंथालयाला, सीमा भागातल्या मराठी माणसाच्या मंडळांना आणि तिथे शिवजयंती उत्सव असेल, तिथे गणपती उत्सव असेल, तिथे छत्रपती संभाजी महाराजांची जयंती असेल, असे उपक्रम सीमा भागामध्ये जे चालतात त्यांच्यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यायचो. मध्ये तो बंद झाला होता, त्याच्यानंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्री धर्मादाय निधीतनं एकनाथ शिंदे साहेबांनी तर सुरू केला होता. मला असं वाटतं की त्याची बजेटमध्ये तरतूद होणं आवश्यक आहे, कारण ज्यावेळी आपण असं म्हणतो की अभिजात भाषेला मराठीचा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की सीमा भागातल्या मराठी माणसाच्या मागं आपण ठामपणानं उभं राहिलं पाहिजे. आणि तोच संकल्प मला असं वाटतं की कुसुमाग्रजांच्या जयंतीच्या निमित्तानं, मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. साहित्यिक मंडळी सगळी समोर बसलेली आहेत. अनेक वर्षापासून दादा त्यांची मागणी होती की जसं आपण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन करतो तसं युवकांचं देखील साहित्य संमेलन असलं पाहिजे, जेणेकरून पुढची पिढी ही साहित्यामध्ये समरस होईल. बालकांसाठी बाल साहित्य संमेलन असलं पाहिजे, महिला भगिनींसाठी महिला साहित्य संमेलन असलं पाहिजे. या देखील योजना पुढच्या वर्षीपासून महाराष्ट्र शासनाच्या मार्फत मराठी भाषा अंतर्गत आपण सुरू करणार आहोत, जेणेकरून बाल साहित्य असेल, युवा साहित्य असेल, महिलांनी लिहिलेलं साहित्य असेल, त्या सगळ्याचा उपयोग या मराठी भाषेसाठी होईल आणि मराठी भाषा आहे त्याच्यापेक्षा सुदृढ होईल, यासाठी आपण हे उपक्रम राबवतोय. मला आठवतं की परवा अखिल भारतीय साहित्य संमेलन ज्यावेळी झालं तर मी तुम्हाला दिल्लीमध्ये देखील किस्सा सांगितला की त्या यात्री संमेलनाचा स्वागताध्यक्ष मी होतो.
रेल्वेमधनं सगळ्या आमच्या साहित्यिकांनी साठ तास प्रवास केला. ते साठ तास प्रवास करणारे बाराशे साहित्यिक हे ग्रामीण साहित्यातले होते. आणि त्या ग्रामीण साहित्याकडे बघितल्यानंतर लक्षात येतं की माझी मराठी भाषा ही किती ताकदीची आहे, बाकीच्या भाषांपेक्षा किती ती पुढे आहे, हे दाखवण्याचं काम देखील ग्रामीण साहित्यातनं झालं आणि त्याचं स्वागताध्यक्ष मला होता आलं, याचं देखील भाग्य माझ्या नशिबी आलं. आणि म्हणून दादा, आपण उपमुख्यमंत्री आहात, अर्थमंत्री देखील आहात, शिंदे साहेब देखील या ठिकाणी आहेत. मला दोघांना विनंती करायची आहे की मराठी भाषा जागतिक पातळीवर जर न्यायची असेल, साता समुद्रापलीकडे जायचे असेल, तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी याला राजाश्रय देणं गरजेचं आहे. आणि राजाश्रय देणं म्हणजे काय हे दादांना माहिती असल्यामुळं त्याचा उल्लेख मी जास्त करत नाही. दादांनी फक्त राजाश्रय दिला की मी खात्रीलायक सांगतो शिंदे साहेब, एक वर्षानंतर वेस्ट इंडिज मधली लोक देखील मराठी भाषा बोलताना मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी तुम्हाला दाखवून देऊ शकतो. कारण जर्मनी शिकलं पाहिजे, विविध भाषा शिकल्या पाहिजेत, हे सगळं बरोबर आहे, पण मराठी भाषेची ताकद ही जगातल्या बाकीच्या भाषांपेक्षा जास्त आहे, ती दाखवण्याची संधी आज आपल्याला शासन म्हणून मिळालेली आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण सगळ्यांच्या नेतृत्वाखाली पुढाकार घ्यावा ही देखील या ठिकाणी विनंती करतो. राज्याचे मुख्यमंत्री देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, परंतु त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे ते या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत. त्यांनी देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. पुन्हा एकदा व्यासपीठावरच्या सगळ्याच पुरस्कार विजेत्यांचं मनपूर्वक मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी अभिनंदन करतो. आणि जाता जाता एकच सांगतो की या व्यासपीठावर एक सत्कार मूर्ती आमच्या काकी इथं बसलेल्या आहेत. आज नाशिकला मी गेलेलो असताना मला त्यांच्या हॉटेलमध्ये जायचं होतं, तिथं मिसळ खायची होती, तिथं जेवायचं होतं. त्या हॉटेलचं वैशिष्ट्य काय, तर त्या हॉटेलचं नाव पुस्तकांचं हॉटेल असं आहे. पण जो माणूस तिथे खायला जातो, जेवायला जातो, त्यानं जास्त गप्पा बिप्पा काही मारायच्या नाही, तिथलं पुस्तक घ्यायचं आणि वाचत वाचत जेवायचं. अशा एक सत्कार मूर्ती आज आपल्या व्यासपीठावर आहेत. आणि म्हणूनच मी म्हटलं की जे समोर येतात त्यांच्याबरोबर आपण काम करण्याचा प्रयत्न करतो, पण ग्रामीण साहित्य जी मराठी ग्रामीण भागामध्ये जोपासली घेतली गेली त्याच्यामध्ये इथं काकी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि एक दुर्दैवाची आणि खंताची बाब एकच आहे की ज्यांना विंदा करंदीकर पुरस्कार आपण बोराडे सरांना जाहीर केला होता, परंतु ताई दुर्दैवानं आज सर तो पुरस्कार स्वीकारण्यासाठी या व्यासपीठावर नाहीत, आपल्यामध्ये नाहीत. याचं अतीव दुःख शासनाच्या सगळ्याच आमच्या मंडळींना आहे. पण मी आपल्याला शब्द देतो की बोराडे सरांचं साहित्यामधलं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याची जबाबदारी शासन म्हणून शंभर टक्के आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही स्वीकारलेली आहे. आणि हीच खऱ्या अर्थानं त्यांना आदरांजली ठरेल आणि तीच आदरांजली या ठिकाणी मी वाहतो. पुन्हा एकदा व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींचं मनपूर्वक स्वागत करतो आणि मोठ्या संख्येनं आलेल्या रसिकांचं देखील स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. प्रास्ताविकातले विचार देखील हे हृदयीचे ते हृदयी झालेले आहेत आणि मराठी भाषेचा सार्थ अभिमान जागवणारे आहेत.